मित्रांनो नमस्कार. अठरा जून दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये बदल होऊन पावसाचा जोर बऱ्याचशा प्रदेशामध्ये वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहू शकतो, याचीच सविस्तररित्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यावरती बहुतांश जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. खास करून कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र आणि सोबतच मराठवाडा आणि विदर्भाचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर सविस्तररित्या बघूया आपण ते कोणकोणते जिल्हे असणार आहे. तर सर्वात आधी बघूया पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नंदुरबार, नवापूर, साक्री, धुळे, शिरपूर, धाडगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण परिसर आहे म्हणजेच सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड, मनमाड, मालेगाव, धुळे, पाचोरा, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर काही प्रदेशामध्ये म्हणजेच जो पश्चिमेकडचा परिसर आहे वैजापूर, श्रीरामपूर, कन्नड या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर जालना, चिखली, बुलढाणा आणि लोणार सोबतच दक्षिणेकडे सैलू या परिसरामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. काही प्रदेशामध्ये खास करून जालना, सैलूच्या दरम्यान या ठिकाणी जालना, सैलू, परतूर, जिंतूर, देऊळगाव राजा, त्यानंतर अंबड या दरम्यानचा जो परिसर आहे या भागामध्ये मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो अहमदनगर आहे, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर माजलगाव, परळी, लातूर, धाराशिव, परभणी, त्यानंतर पेठ आहे, तुळजापूर, बार्शी, कैज, बीड या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर असे पावसाचे वातावरण या प्रदेशामध्ये सारखेच राहणार नाही. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण या मध्य महाराष्ट्रातील दक्षिणेकडच्या प्रदेशामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर अहमदपूर, उदगीर, देगलूर, बिदार, बसवकल्याण या भागात सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर नांदेड, वाघला, अहमदपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
त्यानंतर विदर्भात जर बघायचं झालं तर हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा या दरम्यानच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून संध्याकाळनंतर या प्रदेशामध्ये आपल्याला पावसाचे वातावरण किंवा पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. त्यानंतर अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर, अमरावती, कारंजा या भागात सुद्धा आणि सोबतच वाशिम या भागात सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तेही विखुरल्या स्वरूपात या भागामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर पूर्वेकडे जर बघायचं झालं तर आर्वी आहे, वर्धा, कोंढाली, नागपूर, उमरेड, ताडोबा, भंडारा, देसाईगंज, गडचिरोली, चंद्रपूर, राजुरा हा जो पूर्व विदर्भाचा परिसर आहे या या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. त्यानंतर पूर्वेकडे जर बघायचं झालं तर डोंगरगड, अंबागड चौकी, कापसी या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टी दरम्यान जर बघायचं झालं तर उत्तरेकडून तर दक्षिणेकडे सर्वदूर असा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज सुद्धा बघायला मिळू शकतो. यामध्ये सर्वात आधी बघूया नाशिकचा जो आसपासचा परिसर असणार आहे, म्हणजेच खास करून दक्षिणेकडे इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा सोबतच कल्याण व डोंबिवली आणि जुन्नर या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे मुंबई आहे, खोपोली, खेड, पुणे, गोरेगाव या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. परंतु जो पूर्वेकडचा परिसर आहे म्हणजेच पुणे, खेड आणि जुन्नर या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला देखील बघायला मिळू शकतो. त्यानंतर दक्षिणेकडे सातारा, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर सोबतच सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर पूर्वेकडे सातारा, वडूज, कराड, विटा, कोडोली, सांगली, रायबाग, निपाणी, गोकाक, बेलगाव, जामखांडी, वैजापूर आणि जत हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यामध्ये बहुतांश भागात आज देखील दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याचशा जिल्ह्यांना राहणार आहे. आणि पूर्वेकडे म्हणजे जो विदर्भाचा परिसर आहे या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हा होता दिनांक अठरा जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.